रेल्वेचा आवाज, विकास आराखड्याच्या नावाखाली सुरू झालेला गोंधळ आणि नागरिकांच्या डोक्यावर लटकणारा अनिश्चिततेचा तलवार. आकुर्डी ते दापोडी दरम्यानच्या रेल्वे लाईन लगतची जमीन ही रेल्वेची आरक्षित जागा आहे का, की महानगरपालिकेची पार्किंग झोन, की काही मोजक्या बिल्डर्ससाठी राखून ठेवलेली सोन्याची खाण? किवळे येथील सामाजिक कार्यकर्ते श्याम राजाराम भोसले यांनी याच प्रश्नावर महापालिकेला थेट विचारलंय, या जागेचं भवितव्य नक्की काय? त्यांच्या मते महापालिकेच्या विकास आराखड्यात रेल्वे आरक्षणाचा विचारच नाही. दापोडी व आकुर्डी परिसरात रेल्वे लाईन शेजारी बांधकाम सुरू आहे, परंतु उद्या रेल्वेचा विस्तार झाला तर नागरिकांच्या घरांचं, व्यवसायांचं काय? दरम्यान स्थानिक नागरिकांचंही म्हणणं आहे की पालिकेनं मंजुरी दिलेली घरं आमचं भविष्य आहेत, पण आता आम्हालाच असुरक्षित वाटतंय. मात्र रेल्वे आणि पालिकेतील संवादाच्या अभावामुळं सामान्य नागरिकांचा गोंधळ वाढलाय. कुणी सांगतं ही रेल्वेची जमीन आहे, तर दुसरा म्हणतो पालिका परवानगी देईल. याच परिसरात माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी फूड कोर्टचं पण उद्घाटन केलं आहे. त्यांचं काम देखील पूर्ण होत आलेलं आहे. शेवटी कोण खरं आणि कोण खोटं हा प्रश्न प्रत्येक नागरिकाच्या मनात धगधगतोय. महानगराच्या विकासाच्या नावाखाली होत असलेला हा प्रशासनाचा गोंधळ आता लोकांच्या आयुष्यावर घाव घालतोय. भोसले यांसारखे कार्यकर्ते नागरिकांचा आवाज बनले आहेत आणि शासन प्रशासनासमोर सत्य ठेवण्यासाठी त्यांचा एकच प्रश्न, विकास कोणासाठी? नागरिक आता प्रश्न विचारायला लागलेत. आंदोलन नव्या पिढीच्या जागृतीची भाषा बनतीये. विकासाच्या नावाखाली जर नागरिकांची जमीन, घर आणि भविष्य दावणीला लागणार असेल तर हा आवाज थांबणार नाही. हा फक्त प्रश्न नाही, नागरिकांची लढाई आहे, कारण आम्ही आहोत I am citizen.
नमस्कार, मी श्याम राजाराम भोसले, राहायला किवळे. मी आज ज्या ठिकाणी थांबलो आहे, तुम्ही मागं बघू शकता की आकुर्डी रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनची हद्द आहे. त्यानंतर एकोणपन्नास दुकानं आहेत जी महानगरपालिकेने पिंपरी चिंचवड महानगरपालिका खाद्य केंद्र म्हणून त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते याचं उद्घाटन केलं आहे. आज या दुकानांची कामं चालली आहेत. मी या ठिकाणी हे का बोलतोय याचं मागचं पण कारण आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रारूप विकास योजनेमध्ये दोन हजार दोन व दोन हजार पंचवीसमध्ये विकास आराखडा जो प्रकाशित केला त्याच्यामध्ये दापोडी ते बेगडेवाडीपर्यंत पुणे नाशिक रेल्वेसाठी पुणे मुंबई लोहमार्गालगत असलेले दापोडी, कासारवाडी, पिंपरी चिंचवड, आकुर्डी, देहूरोड या आणि पुढे बेगडेवाडी आणि रेल्वे हद्दीनंतर पंचवीस मीटर त्यांनी पार्किंग झोन दाखवला की तो पुणे नाशिक रेल्वेसाठी. याबाबत मी वारंवार मान्य आयुक्त व शासनाकडे की रेल्वेने तुम्हाला याबाबत पत्र काय दिलेलं आहे का, तर त्या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं मिळाली. शेवटी रेल्वे विभागाचे एक पुस्तक भेटल्यानंतर त्यामध्ये असं जा दर्शवण्यात आले की पुणे नाशिक रेल्वेसाठी दापोडी ते बेगडेवाडीपर्यंत पंचवीस मीटर जागा संदर्भात अद्यापही निर्णय झालेला नाही. परंतु महानगरपालिकाने प्रकाशित केलेल्या नकाशामध्ये जर पार्किंग झोन त्यांनी दाखवलं नसताना त्यांनी दाखवलं कसा? विशेष म्हणजे दाखवताना त्यांनी पार्किंग झोन जर ह्या भागामध्ये आता मी जिथं उभा आहे ही सुद्धा पार्किंग झोनमध्ये येते. मग या ठिकाणी मग मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन केलं. थोडं आपण पुढे गेलं की बिल्डरला बांधकामाची परवानगी दिली, त्याच्या पुढे एक जॉगिंग ट्रॅक टाकलेला आहे. म्हणजे रेल्वे हद्दीनंतर दापोडी ते आकुर्डीपर्यंत कुठेच जागा शिल्लक नाही, रावेतमध्ये जागा शिल्लक नाही. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये किवळे जो भाग आहे तर किवळे भागामध्ये बापदेवनगर, श्रीनगर, साळुंके वस्ती, जुनावणे वस्ती, राजारामनगर या ठिकाणी रेल्वे विभागाने जसं हे आता हद्द कायम केली नाही ना, तशी त्यांनी हद्द कायम केली महा आणि त्या ठिकाणी हद्द कायम केल्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्या ठिकाणी डांबरी रोड करून वृक्षारोपण केलेले आहे. आणि अशा वेळी असे जे वाहतूक दळणवळण जे टाकलं आहे, आज बापदेवनगर जर पाहिली तर ऐंशी ते नव्वद माजी सैनिक आहे. माजी सैनिकांनी त्या ठिकाणी माजी सैनिक आहे त्यांनी तिथं घरं बांधल्यात रिटायरमेंटच्या पैशातून आणि ते सर्व हे त्यांच्या डोक्यावर हे ओझंच आहे. आणि महानगरपालिका आत्ता डी पी चेक केला, फक्त दोन पॉईंट पाच किलोमीटर डी पी दाखवलं गेलं आहे. म्हणजे पुणे नाशिक रेल्वे का दोन किलोमीटर अंतरावर चालणार आहे का? पुणे नाशिक रेल्वे हडपसर ते चाकण मार्गे नाशिकला केलेली आहे. महानगरपालिका चुकीच्या पद्धतीने ह्या लोकांची लोकांना भीतीदायक लोकांमध्ये वातावरण निर्माण केलेले आहे. मी दोन हजार एकवीसमध्ये माननीय अजितदादा पवारांना सुद्धा निवेदन दिलं होतं, त्यांनीसुद्धा दोन हजार एकवीसला माननीय आयुक्तांना निवेदन दिलं होतं, त्याही कारवाई झाली नाही. म माननीय अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना त्यावेळी माजी सैनिक व स्वातंत्र्य सैनिक प्रभाकर कुंटे साहेबांच्या हस्तेसुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं. प्रधान सचिवांनी महानगरपालिकेमध्ये त्याबाबत विचारपूस केली, महानगर त्याच्याही उत्तर दिलं नाही. आणि परवा झालेल्या जनसंवाद यात्रेमध्ये या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनासुद्धा आम्ही सांगितले, या चुकीच्या पद्धतीने दोन किलोमीटर तुम्ही जो वाहतूक दळणवळण रेल्वेसाठी दाखवला याची आवश्यकता नाही, तो त्वरित रद्द करण्यात यावा. आणि जर रद्द करत नसेल तर पार्किंग झोन तुम्ही दाखवतो नाही, संपूर्ण भागात का दाखवला नाही याचा प्रश्न तुम्ही महानगरपालिकेला विचारावा. धन्यवाद.